Hello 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 hello, सर्वांना आवाज आणि व्हिडिओ क्लिअर आहे का? Hello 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 hello, YouTube वरती क्लिअर आहे का आवाज? सर्वांना क्लिअर आहे? युट्यूब वरती क्लिअर आहे? OBS मी इथं कॉपी केलं नाही वाटतं. हॅलो हॅलो हॅलो, ठीक आहे, चला आजपासून आपण पुन्हा एकदा फ्री लाईव्ह क्लास सुरू केलेला आहे. खरं तर हा आहे, याच्यामध्ये आपण आज पहिला टॉपिक आहे लसावी मसावी, जे डी ग्रुप साठी महत्वाचं आहे. लक्षात ठेवा, डी ग्रुपची एक्झाम आहे थोड्या दिवसात. डी ग्रुप आहे, परत फॉरेस्टची एक्झाम आहे, ठीक आहे, आणि त्यानंतर आपली मेन police भरती तर असणारच आहे. परंतु हे जे दोन एक्झाम आहेत, ते तर खूप महत्वाचे आहेत. या दोन ज्या किंवा आता, पण मला वाटत नाही की ते हार्ड असेल. जर तुमचा क्लिअर असेल तर तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. ठीक आहे, वंदे भारत बॅच मध्ये लसावी मसावी टेबल मेथड किंवा लसावी मसावी कशी काढावी हे मी थोडक्यात शिकवलेलं आहेच. अडका लागला का व्यवस्थित? मोबाईल वरती दिसायला लागला.
हॅलो
हॅलो हॅलो
हॅलो, आवाज आणि व्हिडिओ क्लिअर आहे का?
हॅलो,